मंडळी, एक वाटी भगर स्वच्छ धुवून पाण्यामध्ये 2 तासासाठी भिजवून घेतली. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान अशी वाटून घेतली. त्यानंतर हिरवी मिरची, अर्धी वाटी शेंगदाणं, उकडलेला बटाटा घालून छान असं वाटून घेतलं. त्यावरती थोडंसं गरजेप्रमाणे पाणी घातलं आणि हे मिश्रण आहे ते त्यामध्ये 2 चमचे दही आणि चवीपुरतं मीठ घालून व्यवस्थित असं बारीक करून घेतलं आणि भगर वाटून घेतलेले आहे त्यामध्ये हे टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. 10 मिनिटासाठी हे मिश्रण रेस्ट करण्यासाठी ठेवून दिलं. पॅनला व्यवस्थित असं तेल ग्रीस करून घेतलं. वरतून थोडंसं पाण्याचा शिंतोडा टाकून घेतला आणि टिश्यू पेपरनं पुसून घेतलं. त्यामुळे पॅनचं टेम्परेचर एकदम मिडियम राहतं. 2 चमचे आहे ते बेटर आहे ते यावरती वतून घेतलेलं आहे आणि छान असं पसरवून घेतलं. वरतून तेल टाकून घ्यायचं आहे आणि छान असा आपला हा भगरीचा डोसा तयार झालेला आहे. उपवासासाठी तुम्ही छान असा हा पदार्थ बनवू शकता. त्याचबरोबर दह्यासोबत खाऊ शकता किंवा हिरवी मिरचीची चटणी बनवली तरीसुद्धा चालते. नक्की ही उपवासाची रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.